सणासुदीच्या मुहूर्तावर आता आपला फ्लॅट बुक करा गगनगिरी हाईट्समध्ये, तेही फक्त 20 लाखांपासून. निसर्गरम्य परिसर आणि सर्व सुविधांनी युक्त 1 BHK आणि 3 BHK flats तसेच शॉप्स उपलब्ध. साईट पत्ता: रवी राही मंगल कार्यालय जवळ, मनेरमळा नॅशनल हायवे लगत, उजळेवाडी. याशिवाय आमच्याकडे सह्याद्री हाईट्स, शिवाजी स्टेडियम, मंगळवार पेठ आणि वसंत विलास रेसिडेन्सी, राज कपूर पुतळ्याजवळ, रंकाळा येथेही फ्लॅट्स उपलब्ध आहेत. संपर्क 9923592255.
kolhapur जिल्ह्यामध्ये शिवसेनेला गृहीत धरून राजकारण होत होतं. ते राजकारण थांबावं, शिवसेनेला न्याय मिळावा. kolhapur जिल्ह्यात शिवसेनेचे 6 विधानसभा सदस्य होते, 2 खासदार होते. एक गद्दार खासदार आम्ही घरी बसवलेला आहे आणि 6 आमदारांना पाडताना शिवसेनेचं बोट धरून BJPनं एंट्री केली होती महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून देखील शिवसेनेचा फक्त उपयोग होऊ नये यासाठी आमचा रोड शो आई अंबाबाई देवी साकडे होतं. या साकड्यातून आम्हाला एक सिद्ध करायचं आहे या रोड शोमधून की आमच्या पक्षप्रमुखांना न्याय मिळू दे. महाराष्ट्र राज्यातील जी विकास कामं रखडलेली आहेत ती विकास कामं पूर्ण करण्यासाठी, जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे पुन्हा त्या सिंहासनावर विराजमान झाले पाहिजेत यासाठी साकडं होतं. आणि kolhapur शहरातलं उत्तर मतदारसंघ हा शिवसेनेलाच मिळो, शिवसेनेचा उमेदवार कोण आहे यासाठी नव्हे, पण ही शिवसेनेची ताकद हजारो महिला आणि हजारो शिवसैनिक आज रस्त्यावर उतरलेले आहेत फक्त आणि फक्त शिवसेनेला न्याय मिळवून देण्यासाठी.
या माध्यमातून असं दिसून येते की रविकिरण इंगवले हे शक्ती प्रदर्शन करतायत. तुमचा या जागेवरती दावा आहे का, क्लेम आहे का? कारण काल तुमची ऑडिओ क्लिपसुद्धा व्हायरल झाली.
नैसर्गिकरित्या शिवसेनेमध्ये काम करताना प्रत्येकाचा उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. उमेदवारी कोणाला द्यायचं हा मातोश्रीचा अंतिम आदेश शिवसैनिकाला असतो. त्यामुळे हा इथं वादाचा विषयच नाही. आज फक्त हजारो महिला आणि हजारो पुरुष जेंट्स रस्त्यावर उतरून जनता शिवसेनेला पाठिंबा देत आहे. जनतेची मनस्थिती फक्त आणि फक्त मशालीच्या बाजूने आहे हेच सांगायसाठी आणि हेच दर्शवण्यासाठी आणि आई अंबाबाई साकडे घालण्यासाठी आज आम्ही आलो.
शिवसेनेला तर पाठिंबा आहे, पर्यायानं तुम्हाला सुद्धा आता ही जनता तुमच्यासोबत असलेली पाठिंबा देत आहे, मग तुम्ही उमेदवारी मागितलाय का?
देवाच्या कृपेनं उद्धव साहेबांच्या आशीर्वादानं जर तिकीट मिळालं तर अतिउत्तम, कमीत कमी 40-50 हजारचा फरक पाडून आम्ही निवडून येऊन दाखवू. पण जर यदा कदाचित नाही दिलं तरी उद्धवसाहेब सांगतील त्याच बाजूनं आम्ही असंख्य शिवसैनिक लढू.